आकाशवाणी MUMBAI. नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार वैश्विक आहे, त्यांना महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवू नका असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं आवाहन. अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांचं स्मारक उभारण्यासाठी राज्य शासन वचनबद्ध असल्याचं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. हनुमान जयंतीनिमित्त देशभरात भक्तिपूर्ण कार्यक्रम. अमेरिकेत तीस दिवसांपासून अधिक काळ वास्तव्यास असलेल्या सर्व परदेशी नागरिकांनी अमेरिकन सरकारकडे नोंदणी करणं अनिवार्य. आणि नेमबाजी विश्वकरंडक स्पर्धेत भारत चार सुवर्णपदकं, दोन रौप्य आणि दोन कांस्य पदकांसह दुसऱ्या स्थानावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार वैश्विक आहे, त्यांना महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवू नका असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. महाराष्ट्रात किल्ले रायगड इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांचं स्मारक विकसित करण्यासाठी राज्य शासन कसोशीने प्रयत्न करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिलं. दिल्लीतही छत्रपतींचं स्मारक उभारावं अशी मागणी त्यांनी केली. भाजपाचे खासदार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांचंही यावेळी भाषण झालं. छत्रपती शिवरायांशी संबंधित पर्यटन स्थळांचं सर्किट विकसित करावं अशी मागणी त्यांनी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमापूर्वी अमित शहा यांनी पाचाड इथं जाऊन राजमाता जिजाऊ भोसले यांच्या समाधीला वंदन केलं. हनुमान जयंती आज देशाच्या विविध भागात उत्साहात साजरी होत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी हनुमान जयंतीनिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील राज्याच्या नागरिकांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान हनुमानाच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच हनुमान मंदिरांमध्ये भाविक गर्दी करत आहेत. यानिमित्त मंदिरांमध्ये हनुमान चालिसा, सुंदरकांड आणि अखंड रामायणाचं पठण केलं जात आहे. नवी दिल्लीत कॅनॉट प्लेस इथल्या प्राचीन हनुमान मंदिरात लोकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. उत्तर प्रदेशात हनुमान मंदिरांमध्ये भाविक मोठ्या संख्येनं जमले आहेत. अयोध्येच्या काळेराम मंदिरात आज हनुमान जयंती साजरी करण्यात आली. या मंदिरात दक्षिणेकडे तोंड करून हनुमानाची मूर्ती स्थापित केली आहे. ही मूर्ती देवीच्या स्वरूपात असून तिच्या हातात गदेऐवजी खंजीर आहे. महाराष्ट्रातल्या हनुमान मंदिरांमध्ये देखील सकाळपासून गर्दी आहे. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात आज सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत दोन माओवादी ठार झाले. या जिल्ह्यात इंद्रावती जंगल परिसरात नक्षलविरोधी मोहीम राबवण्यात येत होती. त्या दरम्यान ही चकमक झाली. सुरक्षा दलांनी दोन्ही माओवाद्यांचे मृतदेह ताब्यात घेतले आहेत. शोधमोहीम अद्याप सुरू आहे.
जम्मू काश्मीरच्या अखनूर विभागात दहशतवाद्यांच्या समूहाचा प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरून घुसखोरीचा प्रयत्न आज भारतीय लष्करानं हाणून पाडला. अखनूरमध्ये केरी भट्टल परिसरात काल रात्री काही सशस्त्र दहशतवाद्यांची हालचाल लष्करानं टिपली आणि त्यांना शरण यायला सांगितलं. त्यानंतर झालेल्या चकमकीत लष्कराचा कनिष्ठ कमिशन्ड अधिकारी शहीद झाला. या प्रकारानंतर संबंधित क्षेत्रात बंदोबस्त वाढवण्यात आला असून शोध मोहीम तीव्र करण्यात आली आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं सुखोई तीस एम के I विमानातून लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्ब गौरवची यशस्वी चाचणी काल घेतली. या चाचणीत सुमारे शंभर किलोमीटरचा पल्ला अचूकपणे पार केल्याची माहिती संरक्षण मंत्रालयानं दिली. गौरव हा एक हजार किलोग्रॅम वजनाचा ग्लाइड बॉम्ब असून चंडीपूर इथल्या संशोधन केंद्रात तो विकसित केला आहे. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे सचिव डॉक्टर चंद्रशेखर कुमार यांनी आज सौदी अरेबियात जाऊन हज यात्रेच्या तयारीची पाहणी केली. हज यात्रेसाठी राहण्याची उत्तम सोय आणि स्वच्छतेबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. हज यात्रेसाठी भाविकांनी सुविधा पुरवण्यात सरकार कोणतीही कसर ठेवणार नाही, असं अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयानं समाजमाध्यमाद्वारे म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेत तीस दिवसांपासून अधिक काळ वास्तव्यास असलेल्या सर्व परदेशी नागरिकांनी अमेरिकन सरकारकडे नोंदणी करणं अनिवार्य असल्याचं अमेरिकी सरकारनं स्पष्ट केलं आहे. याचं पालन न केल्यास कठोर दंड, तुरुंगवास तसंच हद्दपाराला सामोरं जावं लागेल, असा इशारा दिला आहे. नवीन नियमानुसार सर्व व्हिसाधारक आणि वैध कायम निवासी परदेशी नागरिकांना नोंदणीचे पुरावे स्वतःसोबत कायम बाळगावे लागतील. अमेरिकेत तीस दिवसांहून अधिक काळ वास्तव्यास असलेल्या तसंच देशात नव्यानं प्रवेश केला असल्यास एका महिन्याच्या आत या सर्वांना नवीन नियमानुसार कार्यवाही करावी लागेल. वयाची चौदा वर्ष पूर्ण झालेल्या मुलांनाही पुनर्नोंदणी करणं आवश्यक राहणार आहे. ऑस्ट्रियामधल्या भारतीय समुदायाच्या सहकार्यानं ऑस्ट्रियाशी असलेले निकट संबंध वृद्धिंगत करण्यासाठी भारत सरकार सातत्यपूर्ण प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्या काल ऑस्ट्रियात व्हिएन्ना इथं भारतीय समुदायाशी संवाद साधताना बोलत होत्या. ऑस्ट्रियाच्या विकासात भारतीय उद्योजकांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबाबत त्यांनी प्रशंसा केली आहे. भारत आणि ऑस्ट्रियामध्ये स्टार्टअप्स, अर्थतंत्रज्ञान, हरित तंत्रज्ञान आणि पर्यावरणपूरक भागीदारी वाढवण्यासाठी दोन्ही देशांच्या उद्योजकांमध्ये उचित क्षमता असल्याचं सीतारामन यांनी म्हटलं आहे.
युरोपमधल्या प्राण्यांमध्ये फूट अँड माउथ आजार वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर युनायटेड किंगडमनं आजपासून युरोपमधल्या देशांमधून मांस आणि दुग्धजन्य पदार्थांच्या आयातीवर बंदी घातली आहे. युकेमध्ये प्रवेश करणाऱ्या प्रवाशांना आपल्यासोबत वैयक्तिक वापरासाठी मेंढी, बकरी, गाय, डुकराचं मांस आणि दुग्धजन्य पदार्थ आणता येणार नाहीत. याशिवाय सँडविच, चीज, कच्चं मांस आणि दूध आणण्यावरही बंदी असणार आहे. फूट अँड माउथ आजार हा प्राण्यांमध्ये होणारा विषाणूजन्य आजार आहे. अमेरिकेचे विशेष दूत स्टीव्ह विटकॉफ यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची सेंट पीटर्सबर्ग इथं भेट घेतली. यावेळी युक्रेनमध्ये शांतता प्रस्थापित करण्याबाबत त्यांच्यात चर्चा झाली. रशियाचे विशेष दूत किरिल दिमित्रीव यांनी ही चर्चा फलदायी झाल्याचं म्हटलं आहे. दरम्यान रशिया आणि युक्रेनमध्ये शांतता चर्चेला होत असलेल्या विलंबाबाबत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल निराशा व्यक्त केली. ट्रम्प यांनी रशियाला युक्रेनसोबत युद्धबंदीच्या चर्चेला गती देण्याचं आवाहन केलं आहे. अर्जेंटिना इथं सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा फेडरेशन आयोजित विश्वकरंडक स्पर्धेत भारतानं चार सुवर्णपदकं, दोन रौप्य आणि दोन कांस्य पदकांसह आठ पदकं जिंकून चीननंतर दुसरं स्थान मिळवलं आहे. स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी सौरभ चौधरी आणि सुरुची सिंग या भारतीय जोडीनं कांस्य पदक जिंकलं, तर स्विफ्ट कौर समरा, रुद्रांक्ष पाटील, सुरुची सिंग, विजयवीर सिद्धू, ईशा सिंग, चैन सिंग आणि आर्या बोरसे आणि रुद्रांक्ष पाटील या खेळाडूंनीही चमकदार कामगिरी करत पदकांना गवसणी घातली. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज दोन सामने होणार आहेत. पहिला सामना दुपारी लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स या दोन संघांमध्ये होणार असून संध्याकाळी सनरायझर्स हैदराबाद आणि किंग्स इलेव्हन पंजाबमध्ये दुसरा सामना रंगणार आहे. गुजरात टायटन्सचा संघ आतापर्यंत झालेल्या पाचपैकी चार सामन्यात विजय मिळवत गुणतालिकेत पहिल्या स्थानावर आहे. दरम्यान काल संध्याकाळी चेन्नई सुपर किंग्ज आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात झालेल्या सामन्यात कोलकातानं चेन्नईला सहज नमवत विजय मिळवला. भारतीय हवामान विभागानं जम्मू काश्मीर, हरियाणा, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा, राजस्थान, बिहार, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि तेलंगणामध्ये मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या ठिकाणी पुढील चार दिवसात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तामिळनाडूत अखिल भारतीय अण्णा द्रविड मुन्नेत्र कळघम पक्षानं राष्ट्रीय लोकशाही आघाडीसोबत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी युतीचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाविषयी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार वैश्विक आहे, त्यांना महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवू नका असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं आवाहन. अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांचं स्मारक उभारण्यासाठी राज्य शासन वचनबद्ध असल्याचं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन.
हनुमान जयंतीनिमित्त देशभरात भक्तिपूर्ण कार्यक्रम. अमेरिकेत तीस दिवसांहून अधिक काळ वास्तव्यास असलेल्या सर्व परदेशी नागरिकांनी अमेरिकन सरकारकडे नोंदणी करणं अनिवार्य. आणि नेमबाजी विश्वकरंडक स्पर्धेत भारत चार सुवर्णपदकं, दोन रौप्य आणि दोन कांस्य पदकांसह दुसऱ्या स्थानावर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.